नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
गेलं आहे.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की जी स्त्री उरलेल्या वातीचा हा उपाय करते तिच्या आयुष्यामध्ये काही कधीही कोणते संकट येत नाही.
दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात. दिव्याची ज्योत योग्य
तर उरलेल्या वातीचा आपण उपाय काय करायचा आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्राचीन काळापासून दिव्याच्या संब संबंधित अनेक मान्यता आहेत. दिव्यापासून पुराणामध्येही दिव्याची महत्त्वाची गोष्ट सांगितल्या गेल्या आहे. दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात. दिव्याची ज्योत तीव्र असणे किंवा दिवा अचानक विझणे, दिव्याचे तेल संपेपर्यंत दिवा जळत राहणे इत्यादी इत्यादी. अशा प्रकारच्या पठणाद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे महत्त्वाचे संकेत आपल्याला मिळत असतात. याच प्रपा याचप्रमाणे आपण दिव्याची ज्योत एखाद्या विशिष्ट विशिष्ट दिशेमध्ये ठेवली तर अचानक दिवा विझतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो. तर या घटनामुळे आपल्याला शुभ संकेत मिळत असतात आणि तुम्हाला धनाचा खर्च होणार आहे की नाही, तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे की नाही हे संकेत आपल्याला मिळत असतात. तर मित्रांनो, आज आपण या दिव्याच्या संबंधित माहिती माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपण दिव्याशी संबंधित महत्त्वाच्या नियमाबद्दल आणि मिळणाऱ्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, तुम्हाला जर श्री स्वामी स स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ म्हणून लिहा आणि चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणानुसार शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले आहे. तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक अनेक महत्त्वाचे नियमही सांगितले आहेत. दिवा अंधकाराकडून प्रकाशाकडे नेतो, दरिद्रता समाप्त करून घरात सुख समृद्धी आणतो. परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोक शास्त्रांच्या नियमाचे पालन करत नाहीत, ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचे कोणतेही शुभ फळ त्यांना मिळत नाही आणि ते शुभ फळ प्राप्त होत नाही. जर तुम्ही योग्य विधीने घरात मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे खूप शुभ परिणाम बघायला मिळतील. दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो आणि तुम्हाला अंधकाराकडून प्रकाशाकडे नेतो. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यामध्ये शांतता राहते. म्हणजे दिव्याला कलेशाचा नाश क्लेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे.
सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावता किंवा देवघरामध्ये दिवा जो दिवा असतो, दिवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ मिळू लाभ दिसून येतील आणि अनेक पुर अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील. पुराणामध्ये असे सांगितले आहे की देवघरामध्ये संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दरिद्रतेचा नाश होतो. तर शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्व खूप सांगितले आहे. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात. कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या अनेक लोकांना अडचणी अडचणीचा सामना करावा करावा लागतो. त्या घराच्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही. घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो, ज्यामुळे परिवारातील लोक अनेक कायमचे नेहमी दुःखी राहतात. या दुःखाचा, निराशेचा नाश करण्यासाठी दिव्या दिव्यासंबंधित दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. दिवा घराला प्रकाशमान करतो, तसेच तुम्हाला तुमच्या मनाचा अंधकारही सुद्धा नष्ट करता येतो. तर मित्रांनो, आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित काही महत्त्वाचे नियम आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच तुम्ही पूजा घरामध्ये दिवा कसा लावावा, कोणता कोणत्या देवी देवतांच्या समोर दिवा लावू नये, दिव्या दिव्याचेही विविध प्रकार प्रकार असतात, कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिव दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जी तुम्ही सर्वांनी जाणून घ्यायची आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत नक्की ऐका. जर नियमित जर तुम्ही रोज नियमितपणे घरामध्ये दिवा लावत जात लावत असेल तर घरामध्ये सदैव न सकारात्मक ऊर्जा राहते. वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होईल आणि दिव्याच्या धुरामुळे वातावरणामध्ये असलेले हानिकारक सूक्ष्म किटाणूही घरामध्ये येणार नाही, ते नष्ट होतात. जेव्हा दिवा जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो, देवी देवतांच्या मूर्तीसमोर लावला जातो, तेव्हा दिव्याच्या प्रकाशाने किरण देवी दे देव देवतांच्या मूर्तीवर आड आढळून येते. घरात चारही दिशांना पसरवतात, त्यामुळे घरातील नकारात्मकतेचा नाश होतो आणि जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्या आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. या प्रकाशाला किरणाद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात, तसेच शरीरामध्ये असलेल्या रोगांचाही नाश होतो. आणि तुम्हाला जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटते, मनामध्ये नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतात, तेव्हा तुम्ही आपली आपल्या पूजा घरामध्ये देवी देवतांच्या मूर्तीच्या समोर दे देवाला दिवा नक्की लावा. जेव्हा दिव्याच्या जेव्हा देवा जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे देवी देवतांच्या मूर्तीपासून परिवर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतील तेव्हा तुमची आतली प्रत्येक निराशा, नकारात्मकता नष्ट होईल.
दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे कोणती असते तर दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच ते सहा सात वाजेच्या दरम्यान लावणे अत्यंत शुभ असते. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यास घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. त्यामुळे दररोज तुळशीजवळ एक दिवा तुपाचा नक्की लावावा. घराच्या बाहेर आपल्या दरवाजाच्या समोर एक दिवा नक्की लावावा. तुपाचा दिवा लावला तर अधिक शुभ परिणाम मिळतील. तुम्ही देवांच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता. जर तुपा तुम्ही तुपाचा दिवा जर देवाच्या उजव्या हाताला उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावावा आणि दे देवाच्या डाव्या बाजूला दिवा लावत असेल तर तो तेलाचा लावावा. तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेलेला आहे. दिवा लावण्यापूर्वी या गोष्टीचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला दिवा कधीही नसावा. दिवा चिरलेला सुद्धा नसावा. देवाच्या समोर खंडित दिवा कधीही लावू नये, हे अशुभ मानले जाते. तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो. या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की पूजेदरम्यान दिवा विझू नये. असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जावी तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली गेलेली आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेत घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा रोज लावला पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवरती ठेवा, जसे की फुलांच्या पाकळ्यावरती सुद्धा देखील ठेवू शकता. तसेच अक्षतावर दिवा ठेवल्याने ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होते. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुम्ही तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरामध्ये धनाची वाढ होते. आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच कधीही लक्ष तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा कधीही लावू नये. नेहमी वेगवेगळ्या वेगवेगळा लावावा लावावा. अगदी पूजा करताना सुद्धा दिवा वेगवेगळा लावावा. ज्या घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल त्या घरामध्ये पैसे टिकत नसतील तर उत्तर दिशेला एक दिवा जलाच्या पात्रामध्ये दिवा नक्की लावावा. त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते.
धनाचा खर्च नियंत्रणात होतो. तसेच संध्याकाळीही दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य धनसंपत्ती देणाऱ्या, श शत्रूचा शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्या दिव्याच्या ज्योतीला माझा नमस्कार आहे. शास्त्राच्या मान्यतेनुसार मंत्र जपासह दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष आपल्या घरातील दूर होतात. आता विविध दिशामध्ये दिवा लावल्यास काय लाभ होतो ते आज आपण जाणून घेऊया. जर तुमची दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते. त्यामुळे घरातील सदस्यांना दि दीर्घायुष्य लाभते आणि घरातून रोगराई निघून जाते. जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेत ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते, तेव्हा त्यामुळे घरात घरातील लोकांना दीर्घायुष्य लाभते. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिव्यात जर तुम्ही वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असतील तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावा. उत्तर दिशा धनाची देवता आहे, कुबेराची दिशा आहे. या दिशेत दिव्याची वा ज्योत ठेवली धनाशी संबंधित समस्या प्राप्त हो होऊ लागतात. आर्थिक स्थिती मजबूत होते. पण दक्षिणेकडे जर दिवा ठेवू नये, कारण ही यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे. कारण या दिशेत दिव्याची ज्योत ठे तेव्हाच ठेवली जाते तेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये कोणाचा मृत्यू होतो. आता झालं आहे दिव्यांच्या संकेताबद्दल जाणून घेऊया. जर पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली तर ठे ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूपच शुभ संकेत मानले जाते. तुम्हाला कोणत्या रोगामुळे किंवा दीर्घकाळापासून चाललेल्या आजारापासून सुटका मिळू शकते. पण जर तुम्ही या दिशेत दिवा लाव दिवा ठेवला असता तर लगेच विझला तर तुम्हाला आरोग्य संबंधित समस्या भोगावे लागतील किंवा तुमच्या कार्यामध्ये अपयश आणि अपयशाचा सामना करावा लागतो, आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. जर तुम्ही उत्तर दिशेमध्ये दिवा लावला असेल तर दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी हे खूप चांगले आणि खूप मोठे शुभ संकेत आहेत. हे धनप्राप्तीचे संकेत मानले जाते. जर या दिशेत दिवा ठेवला ठेवलेला ठेवलेला असेल तर दिवा तेल संपेपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यामध्ये तुमचा फायदा नक्की होणार असे संकेत आहे. दिव्याची दिव्याच्या दक्षिण दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि अचानक विझली तर असे शु अशुभ संकेत मानले जाते आणि जर या दिशेत ठेवले असते तर दिव्याची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पित्र तुमच्यावरती अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहेत. जर पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढली तर त्यामुळे तुम्हाला मानसिक ताण कमी होऊ शकतो. आणि जर दिवा तेल संपेपर्यंत दिवा जळत राहिला तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनात सुखशांती टिकून राहते. तर आता जाणून घेऊया दिव्या जाणून घेऊया की दिव्यामध्ये कोणते तेल कोणत्या देवतेसाठी वापरायचं असते. शनिदेवाच्या पूजेमध्ये शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ असते. यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात. शनिवारी शनिदेवाची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याबरोबर तुम्ही जर दिव्यात एक लवंग टाकली तर अधिक शुभ त्याचा परिणाम तुम्हाला दिसू लागतो. सूर्यदेवाला मोहाच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर होतो. सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. सूर्यदेवाला तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या समस्याचे समाधान हो होते. संकटमोचन हनुमानजीच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्याने हनुमानजींना हनुमानजी प्रसन्न होतात आणि संकटाचा नाश करतात. संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात, त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावा. त्यामुळे तुमच्या जीवनावरती वाईट शक्तीचे प्रभाव पडत नाही. या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या तुम्हाला उभ्या राहू शकतात. त्या त्यामुळे तुमची सर्व कामे अचानक बिघडायला लागतात. त्यामुळे घरात वारंवार क्लेश, वादविवाद, कटकटी, धनाची हानी यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की आपल्या दरवाजाच्या बाहेर लावा आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये धनाशी संबंधित काही समस्या असेल, नोकरी व्यवसायाशी काही स संबंधित काही खूपच समस्या जास्त असेल तर तुम्ही घ घराच्या उत्तर दिशेमध्ये दररोज तुपाचा दिवा नक्की लावायला पाहिजे. जेव्हा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा किरणे तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवतात आणि तुमच्या जीवनामध्ये सर्व समस्याचा अं अंत करतात. यामुळे या यामध्ये निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते.
दिवा लावण्यासाठी धातूचा की दिवा वापरा. जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असेल तर तो खंडित नसावा. तसेच दिवा जळत असताना दो तो न विझण्याची काळजी घ्यावी. कोणत्याही कारणाने दिवा जर विझला तर देवाकडे क्षमा मागावी आणि देवाऱ्यातला दिवा कधीही न न विझू देता बदलण्याची चूक करू नका. जर तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला असेल किंवा खंडित झाला असेल तरच तो तुम्ही दिवा बदलावा, पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकू नका, कारण तो दिवा खूप जुना असतो, त्यात सिद्ध झालेली दि दिव्याची शक्ती असते, म्हणून त्यात सकारात्मक ऊर्जा देखील येते. त्यामुळे तो दिवा तुम्ही कधी बदलू नका. आता पाहूया, जर तुमच्या दिव्यामध्ये वात शिल्लक असेल शिल्लक राहत असेल तर त्याचे तुम्ही का त्याचे काय करता, त्याचे काय परिणाम होतात. जर तुम्ही दे मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करत असाल, जर समजा तुम्ही पिंपळाच्या झाडाला पूजा करत असेल, पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात आणि तर लक्षात ठेवा, तुमची वात पूर्णपणे जळली पाहिजे आणि त्यात तेल खूप तेल तूप शिल्लक राहू नये. हे तुमच्या आरोग्यावरती खूपच परिणाम करतो. जर तुमच्या घराच्या मंदिरात दिव्याची वात पूर्णपणे जळत असेल जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा वास ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेमध्ये विघ्न टाकत आहे. त्यामुळे विघ्न आणण्याचा प्रयत्न करत असते, कारण तुमच्या घरातील नकारात्मक शक्तीचे वास्तव्य झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्की करावा. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक शक्तीचा ऊर्जा संपुष्टात येते. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.